शिवगोरक्षदत्त माऊली. श्री संत एकनाथमहाराज कृत चिरंजीव पद. अथ चिरंजीव पद प्रारंभः. चिरंजीव पद पावावयासी, आन उपाय नाही साधकासी, किंचित बोलो निश्चयेसी, कळावयासी साधका. येथे मुख्य पाहिजे अनुताप, त्या अनुतापाचे कैसे रूप. नित्य मृत्यू लागला समीप, न मानी अल्पदेह सुख. म्हणे नरदेह किमर्थ निर्मिला, तो मी विषयस्वार्थी लाविला. रिता परमार्थ हातींचा गेला, करी वहिला विचार हा. ऐसा अनुताप लाहता, तव वैराग्य ये तयाच्या हाता. त्या वैराग्याची कथा ऐका आता सांगेन. ते वैराग्य बहुता परी, आहे गाहे अवधारी. सात्विक राजस तामस त्रिप्रकारी. योगीश्वरी बोलिजे, नाही वेदविधी आचार, नेणे सत्कर्म साचार. कर्मधर्मी भ्रष्टाचार, तो अपवित्र तामस. त्याग केला पूज्यते कारणे, सत्संग सोडून पूजा घेणे. शिष्य ममता धरोनी राहणे, ते जाणणे राजस. वैराग्य राजस तामस ते न मानेच संतास. तेणे न भेटे कृष्ण परेश, अनर्थास मूळते. आता वैराग्य शुद्ध सात्विक, जे मी जगद्वंद्यमानी यदुनायक. ते तू सविस्तर ऐक, मनी निष्टंक बैसावया. भोगेच्छा विषयक ते तो सांडी सकळिक. प्रारब्धे प्राप्त होता देख, तेथोनी निष्टंक अंग काढी. का जे विषय पाच आहेती, ते अवश्य साधका नाडिती. म्हणोनी लागो नेदी प्रीती, कवणे रीती ऐकपा. जेणे धरिला परमार्थ, त्यासी जन्मान हा करी अनर्थ. तेणे वाढे विषयस्वार्थ, ऐकने मस्त विचार हा. वैराग्य पुरुष देखोनी, त्याची स्तुती करीती जनी. एक सन्माने करुनी, पूजे लागोनी पैनेती.
त्याचे वैराग्य कोमळ कंटक, नेट न धरीच निष्टंक, देखो निमान स्तुती अलोलिक, भुलला देख पै तेथे. जनस्तुती लागे मधुर, म्हणती उद्धरावया हा हरीचा अवतार, आम्हा लागी झाला स्थिर, तेणे धरी फार शब्द गोडी. हा पाच विषया माझी प्रथम, शब्द विषय संभ्रम, स्पर्श विषय सुगम, उपक्रमतो ऐसा. नाना मृदू आसने घालिती, विचित्र पर्यंक निद्रे प्रती, नर नारी शुश्रूषा करीती, तेणे धरी प्रीती स्पर्श गोडी. रूपविषय कैसा गोवी, वस्त्रे भूषणे देती बरवी, तेणे सौंदर्य करी जीवी, देहभावी श्लाघ्यता. रूपविषय ऐसा जडला, रसविषय कैसा झोंबला, जे जे आवडे ते ते याला, गोड गोड अर्पिती, ते रसगोडी करिता. घडी न विसंबे धरी ममता, मग गंधविषय ओढिता, होय तत्वता त्या कैसा. आवडे सुमन चंदन, बुका केशर विलेपन, ऐसे पाचही विषय जाण, जडेले संपूर्ण सन्माने. मग जे जे जनवंदिती, तेची त्याची निंदा करीती, परी अनुताप नुपजे चित्ती, ममता निश्चिती पूजकांची. म्हणाल विवेकी जो आहे, त्यासी जनमान करील काये, हे बोलणे मूर्खाचे पाहे, जया चाड आहे मानाची. ज्ञात्यासी प्रारब्ध गती, मान झाला तरी नेघो म्हणती, तेथेच गुंतोनी न राहती, उदास होती तत्काळ. या परी साधकाच्या चित्ता, मान गोडी न सांडे सर्वथा, जरी कृपा उजडेल भगवंता, तरी होय मागुता विरक्त. तो विरक्त कैसा म्हणाल, तो मानिले सांडी स्थळ, सत्संगी राहे निश्चळ, न करी तळमळ मानाची. मांडिना स्वतंत्र फड, अंगा येईल अहंता वाड, न धरी जीविकेची चाड, न बोले गोड मनधरणी, नावडे प्रपंची बैसणे, नावडे कोणाशी बोलणे, नावडे योग्यता मिरवणे, बरवे खाणे नावडे. नावडे लौकिक परवडी, नावडी लेणी लुगडी, नावडे परान्न गोडी, द्रव्य जोडी नावडे. नावडे स्त्रियात बैसणे, नावडे स्त्रियास पाहणे, नावडे स्त्रियांचे रगडणे, त्यांचे बोलणे नावडे. नको नको स्त्रियांचा सांगात, नको नको स्त्रियांचा एकांत, नको नको स्त्रियांचा परमार्थ, करती घात पुरुषासी. म्हणाल गृहस्थ साधके, स्त्रिया सांडोनी जावे के, येच अर्थी उत्तर निके, ऐका आता सांगेन, तरी स्वस्त्रिये वाचोनी.
ना तळावी अन्य कामिनी, कोणे स्त्रिये सन्निधवाणी आश्रयो झणी न द्यावा. स्वस्त्री सही कार्यापुरते पाचारावे स्पर्शावे निरुते, परी आसक्त होऊनिया तेथे सर्वथा चित्ती नसावे. नाना परी शुश्रूषा करीती भक्ती ममता उपजविती, परिशुद्ध जो परमार्थी तो स्त्रियांचे संगती न बैसे. अखंड एकांती बैसणे प्रमदासंगे न राहणे, तो निस्संग निरभिमाने त्याचे बैसणे सर्वदा. कुटुंब आहारा कारणे अकल्पित न मिळे तरी कोरान्न करणे, ऐसे स्थिती जे वर्तणे ते जगणे शुद्ध वैराग्य. ऐसी स्थिती नाही जासी तव कृष्ण प्राप्ती कैची त्यासी, या लागी कृष्ण भक्तासी ऐसी स्थिती असावी. या स्थिती वेगळा जाण कृष्णी मिळे तो अज्ञान, तो सकळ मूर्खांचे अधिष्ठान लटिके तरी आण देवाची. हे बोल माझिये मतीचे नव्हती गा साचे, कृष्णे सांगितले उद्धवा हिताचे. मी साच ते बोलिलो साच न मानी ज्याचे मन, तो विकल्पी न पवे कृष्णचरण. माझे काय जाईल जाण मी बोले उतराई. साधावया वैराग्य ज्ञान मनुष्य देही करावा प्रयत्न, सांगे एका जनार्दन आणिक प्रयत्न असेना. श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु.